माझी निशाणी चोरतोय, चोर तो चोर वर शिरजोर. आणि एक गद्दार जे आज आपल्या अंगावरती येत आहेत, जरा 4 तारखेपर्यंत थांबा. तुमचा जो गॅसचा फुगा झाला त्याला बरोबर टाचणी कशी मारतो ती मी बघा. पण हे सगळं मी बोलतोय हे तुमच्या जोरावरती बोलतोय. तुम्ही साथ देणार आहात ना? विजय मिळवून देणार आहात ना? पैशाचा महापूर येईल, आयुष्य विकणार आहात, भविष्य विकणार आहात, खोक्यामध्ये बंद होणार आहात. मग एकच वचन मला द्यायचं की हातामध्ये जी मशाल आहे त्या मशालेने हुकुमशाहीचं बूट जाळून भस्म झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. या बघा मशाली पेटलेल्या आहेत, लावा सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च लावा जरा, सगळ्यांनी लावा. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि वैशालीताई, आता तुमची जबाबदारी आहे, गद्दाराच्या विरुद्ध मला निसटता विजय नकोय. असा गद्दाराला गाडा की पुन्हा कित्येक पिढ्या कल्याण Dombivaliमध्ये गद्दारीचा किडा वळवळता कामा नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.